मोबाईलच्या स्क्रीनकडे बघून तुम्हाला समजलंच असेल, आज आमच्याकडे नाश्त्यासाठी आहेत पोहे. पोहे छान बनायला हवे असतील तर पोहे छान भिजलेही गेले पाहिजे. पोह्याला कांद्याची साथ मिळाली आणि कांदे पोह्याची जोडी एकदम हिटच झाली बघा. असंच संसारामध्ये नवरा बायकोला एकमेकांची साथ मिळाली तर त्यांचीही जोडी हिटच होती. असो, कांदा आपण वेळीने बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर झाडावरचे कढीपत्त्याचे पानं देखील तोडले आहेत.
आपले पोहे हे मिरचीशिवाय अधुरेच, तेव्हा मिरची देखील आपण कापून घेतलेली आहे. मिरचीसोबत आहे आपली कापलेली कोथिंबीर. त्यानंतर गॅसवर तेल ठेवून तेल गरम झाल्यावर त्यात शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत. तळलेले शेंगदाणे हे आपण पोह्यावरच काढून घेतलेत. त्यानंतर त्याच गरम तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची आपण टाकून घेतली आहे. मिरची परतून झाल्यावर आता वेळ आलेली आहे कांद्याला तेलात उतरायची. कांदा पटापट तेलात उतरला की त्याला व्यवस्थित परतून घेऊया. त्यासोबत त्याच्यात कढीपत्ता आपण टाकलेला आहे.
आता परतलेल्या कांद्यात मीठ टाकायच्या ऐवजी मी आपण भिजवलेल्या पोह्यांमध्येच मीठ टाकून घेतलेले आहे आणि ते पोहे व्यवस्थित हलवून घेतलेले आहेत. परतलेल्या कांद्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. कढईमध्ये सगळे जिन्नस खेळीमेळीने बागडत असतानाच त्यामध्ये मी थोडी हळद ॲड केली आहे. आता बघा, आपलं आयुष्य पण असंच खेळीमेळीने आपण जगलं पाहिजे. हे मधूनच ज्ञान कुठून येतं काय माहिती. असो, कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये मी पोहे ॲड केलेले आहेत. आता काय, बस पोह्याला हलवलं, थोडी वाफ येऊ दिली की झाले आपले पोहे. जसे जसे पोहे परतले जातात आणि त्याचा सुगंध नाकावाटे पोटात जातो, पोटातले कावळे काव काव करून ओरडायला सुरुवात करतात. आता कोथिंबीरीला विसरून कसं चालेल बरं? पिवळ्या पिवळ्या पोह्यावर हिरवीगार कोथिंबीर किती सुंदर दिसतीये ना. कोथिंबीर व्यवस्थित पोह्यामध्ये मिक्स करून त्यावर आपण एक वाफ येण्यासाठी ताट ठेवूया. वाफ आली की आपले पोहे खायला रेडी.
चला घ्या आपल्या आपल्या प्लेटा आणि करा सुरू. पोह्यासोबत चहा हा पाहिजेच ना. चला तर मग मंडळी करा.